हम्म?
तू पण.
मी पण येतो.
त्याच्यात वरती राहायचं.
तिकडं लय मोठा डोंगर आहे ना.
हा, मोठा.
हम्म. कशी चढणार तू डोंगरावर? अशी चढणार?
हम्म
<laughs> तुला आवडतं चढायला डोंगरावर?
हम्म हम्म हम्म.
हम्म. ट्रेकिंग करणार तू? पप्पा वर करणार की मम्मी वर?
मम्मीवर, पप्पावर, बेबीवर.
<laughs> होय.
बेबीला नाही येत.
बेबी नाही आता मोठी झाली ना ना तिला.
हम्म.
हम्म.
माझ्या छाती मम्मी.
होय.
हम्म.
तर मित्रांनो, सीन असा आहे की आम्ही इकडं प्लॉटिंग वरती आलेलो आहे. इथं प्लॉटिंग वरती आलोय आणि बसलोय आम्ही इथं. आता ही सायकल घेऊन आलोय. तर सीन असा झालेला आहे की माझा जो प्लॅन आहे तो कॅन्सल झालेला आहे. कॅन्सल म्हणजे मला करायचा नव्हता, पण राजश्रीमुळंच तो Plan cancel करण्यात आलेला आहे. तर प्लॅन असा होता की आमचे काही मित्र, बरेच मित्र होते की त्या सगळ्यांनी असं ठरवलं होतं की आपण बालाजीला जाऊयात. तो तो प्लॅन जो आहे तो पूर्णपणे म्हणजे त्याच्यामध्ये बरेच लोक, बरेच मित्र आले. काही लोकांनी काही मित्रांनी कॅन्सल केलं, काही लोकांनी काही मित्रांनी नाही केलं कॅन्सल.
ते काय आलं इथं?
तर आम्ही कुठं ती रॉकेट आले, रॉकेट गेले बघ, दिसतोय का रॉकेट?
असं नाही.
है ना, रॉकेट गेले बघ, दूर गेलं त्या साईडला, तिकडे दूर गेलं.
नाही दिसत. मला नाही दिसत.
तर तर थांब, दाखवतो मी तुला थोड्या वेळानं. तर असा प्लॅन झाला की पाच लोक राहिले.
हे दाखवत नाही.
पाच लोकांमध्ये मी आणि अजून चौघ जण. तर सीन असा झाला की ह्या चौघांमध्ये आम्ही जा पाच जण होतो. पाच जणांमध्ये आता आम्ही निघालो होतो फोर व्हीलरमध्ये. आणि सीन असा होता की माझं मी सगळ्यांना सांगितलं होतं की आता मंथ एंडिंग चालू आहे, तर मंथ एंडिंगमुळे आपल्याकडे काय मनीषानीचा थोडासा प्रॉब्लेम असेल. पोरं म्हटले काय हरकत नाही. तर मी बोललो की क्रेडिट कार्ड वगैरे यूज करून जाऊयात नाही का. तर सीन असं झालाय की हे मी राजश्रीला सांगितलं, तर राजश्री बोलली की आधीच खर्च चालू आहे आपला आणि तुम्ही चाललाय, म्हणजे व्यवस्थित समजून सांगितलं त्यांनी मला. पण मी मला पाच वर्षानंतर प्लॅन झालेला आहे. आईला पण एकदा विचारलं की काय करू, आई म्हणजे बघ तुला जसं जायचं असेल तर जा तू, नसेल जायचं तर न जाऊ, नको जाऊ. माझं पण म्हणणं आहे नको जाऊ तू, काही दिवसानंतर फॅमिली सोबत जा. पण राजश्रीला विचारलं तर राजश्री बोलते की जाऊच नको. पहिल्यांदा बोलली, प्रेमाने समजून सांगितलं, पण ठीक आहे म्हणलं मी. पण ए लागन दगड ना, असं नाही फेकायचे दगड ना, असं फेकायचे नाही. तर सांगितलं त्यांनी प्रेमाने समजून, पण ते मला असं वाटतं की मला ते पटतच नव्हतं ॲक्च्युली. मला ठरलं ना आमचं प्लॅन, तर त्याच्यामुळे मी त्याच्यावरती डिसिजनवरती ठाम. आणि जायचं आहे उद्या, तर उद्या संध्याकाळी निघायचं आहे. तर त्या पद्धतीने सुट्टी वगैरे घेतलेली, सगळं काही सगळं व्यवस्थित प्लॅन सगळं केलेलं आहे. पण सीन असा आहे की आता राजश्रींनी घेतलेलं आहे क्रेडिट कार्ड. भांडणं वगैरे झालेली आमची, प्रॉपर भांडणं झालेली एकदम खतरनाक. नको जाऊ नको जाऊ नको जाऊ म्हणजे नको जाऊ, जायचंच नाही असा सीन झालेला आहे. आणि क्रेडिट कार्ड घेतलेलं आहे, क्रेडिट कार्ड असं वाकडं तिकडे केलेलं आहे. क्रेडिट कार्ड मला असं वाटतं ते चालणारच नाही, कारण की त्याचं कार्डच खराब झालेलं आहे. मला दुसरं क्रेडिट कार्ड अप्लाय करावं लागणार आहे. क्रेडिट कार्ड काही यूज करू शकणार नाही. मग तिला मी सांगितलं होतं ना क्रेडिट कार्ड यूज करून जाणार आहे, तर ते सगळं तोडून बिडून टाकले तिने, वाकडं तिकडे केले पण मला अवघड आहे भाऊ. ते त्याला येते ना अडीच तीनशे रुपये खर्च, पण तिची जी इच्छा होती ती तिने कम्प्लीटच केली. आणि आता एवढं ते नाही नाही बोलते, तर मी पण असा प्लॅन विचार केला की कॅन्सलच करूयात. तर असा विषय आहे, म्हणून थोडा मी पण विचार केला यायला काय करावं, भांडणं बिंडणं तंडणं करण्यात काय अर्थ नाही आहे. ह्यावेळेस कॅन्सल तर तिचं तिचं ती म्हणती नाहीच, तर मग ठीक आहे, काय हरकत नाही. त्याच्या मागं पण काहीतरी मोठं कारण पण असू शकतं की ती नाही म्हणते म्हणून काहीतरी असेल पण सीन काही होणार असेल पुढं, ते ना व्हायचं असं. तर बऱ्याच गोष्टी माझ्या डोक्यात येतात नाही का, मला ते समजत नाही. पण आता ते कॅन्सलच करायचा विचार चालला. अजून मित्रांना सांगितलं नाही, पण सांगून टाकतो उगाच त्यांच्याबरोबर अजून एखादा दुसरा कोणी येणार असेल तर ते त्यांच्यासाठी बेस्ट होईल, कारण की मी तर काय जाणार नाही आता. आणि आता एवढी सुट्टी कशी घालवायची, ती माझ्या ते माऊचं प्री प्री बर्थडे शूट करायचा आमचा प्लॅन आहे ना, त्याच्यामध्ये थोडंसं बघा थोडंफार काहीतरी करता येईल असं वाटतंय. बघूयात, काहीतरी करूयात. चला बाय बाय.